गणेशोत्सवाला सुरुवात झाली आहे. गणरायाच्या आगमनानं सर्वत्र चैतन्याचं आणि उत्साहाचं वातावरण पाहायला मिळतंय. खरं तर हा उत्सव देशातील सर्वात लोकप्रिय उत्सवांपैकी एक आहे. भारतात गणेश चतुर्थीचा उत्सव हा विघ्न दूर करणारा आणि ज्ञान आणि समृद्धीचा वाहक म्हणून विशेष महत्त्वाचा आहे. परंतु आश्चर्याची बाब म्हणजे भारताबाहेरही असे काही लोक आहेत जे गणेश चतुर्थी साजरी करतात. भारत वगळता आशियापासून आग्नेय आशियापर्यंतच्या इतर काही देशांमध्येही गणपतीची पूजा केली जाते. याचाच अर्थ असा की गणेशोत्सव हा महाराष्ट्रापुरता किंवा भारतापुरता मर्यादित कधीच नव्हता. डाऊन टू अर्थच्या वृत्तानुसार गणपतीनं तिबेट ते चीन आणि नंतर जपान असा प्रवास केला होता. या सगळ्या पार्श्वभूमीवर भारताव्यतिरिक्त इतर कोणकोणते देश गणेश चतुर्थी साजरी करतात, परदेशांमध्ये गणपतीची कोणकोणत्या स्वरूपात पूजा केली जाते, गणपती या देशांमध्ये कसा पोहोचला, या सगळ्याविषयी जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुंबरे आणि कॅमेऱ्यावर आहेत अजिंक्य सावंत. तसं पाहायला गेलं तर जगभरात भारताव्यतिरिक्त गणेश चतुर्थी साजरी करणारे मुख्यतः सहा देश आहेत आणि हे सर्वच देश आग्नेय आशियातील आहेत, ज्यांच्याविषयी आज आपण माहिती घेणार आहोत. यापैकी पहिला देश आहे थायलंड. थायलंडमध्ये गणपती फ्रा फिकानेत या नावानं परिचित आहे. यशाची देवता आणि सर्व अडथळे दूर करणारा म्हणून त्याची पूजा केली जाते. थाई बौद्धांमध्येही गणपतीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. नवीन व्यवसाय सुरू करण्यापूर्वी किंवा लग्नाच्या किंवा इतर शुभ कार्याप्रसंगी त्याची पूजा केली जाते. थाई कला आणि स्थापत्यकलेमध्येही गणपतीचा प्रभाव दिसून येतो. गणपतीची मंदिरं आणि मूर्त्या जगभरात आढळतात. थायलंडच्या ललित कला विभागानं गणेशाची प्रतिमा आपल्या लोगोमध्येही समाविष्ट केली आहे. इसवी सन साडेपाचशे ते सहाशेच्या सुमारास थायलंडमध्ये गणपतीची शिल्प उदयास आली. संपूर्ण थायलंडमध्ये गणेशाच्या मूर्ती आणि मंदिरं आढळतात. भारतात गणेश चतुर्थी साजरी केली जाते त्याच वेळी थाई बौद्ध गणेशाचा जन्म साजरा करतात. गणेश चतुर्थीला वाट फ्रा श्री उमादेवी सारख्या मंदिरांमध्ये विस्तृत उत्सव आयोजित केले जातात, जिथे भक्त संगीत, प्रार्थना आणि नैवेद्यांसह गणेशाचा आशीर्वाद घेण्यासाठी एकत्र येतात. तर दुसरा देश आहे कंबोडिया. कंबोडियामध्ये गणेशाची पूजा ख्मेर साम्राज्यापासून सुरू होते, जिथे अंगकोर वाट सारख्या मंदिरांना अजूनही देवतेचे कोरीव काम शोभते. आजही कंबोडियन हिंदू गणेश चतुर्थी प्रार्थना आणि नैवेद्य दाखवून साजरी करतात. शतकानुशतकं चालत आलेली ही परंपरा आजही जिवंत ठेवली आहे. कंबोडियामध्ये मानल्या जाणाऱ्या प्रमुख देवतांमध्ये गणपतीही आहे. सातव्या शतकापासून मंदिरांमध्ये त्याची पूजा केली जाते. कंबोडियातील नागरिक गणपतीमध्ये मोक्ष आणि अंतिम मुक्ती देण्याची शक्ती आहे असे मानतात. यानंतरचा देश आहे इंडोनेशिया. असं सांगितलं जातं की इंडोनेशियावर भारतीय संस्कृतीचा प्रभाव हा पहिल्या शतकापासून आहे. इंडोनेशियातील बाली येथेही गणेश चतुर्थी एका खास पद्धतीने साजरी केली जाते. इंडोनेशियातील भारतीयांसाठी खास भारतातून गणेश मूर्त्या पाठवल्या जातात. इथल्या नोटेवर सुद्धा गणपतीचा फोटो आहे. इंडोनेशियात गणपतीला ज्ञानाचं प्रतीक मानलं जातं. भगवान गणेश हे बेटाच्या हिंदू परंपरेचा अविभाज्य भाग आहेत.
इंडोनेशियातील अनेक मंदिरांमध्ये गणेश चतुर्थी दरम्यान विशेष प्रार्थनांचं आयोजन केलं जातं, ज्यामध्ये प्राचीन बाली रीतिरिवाजांना भारतीय विधींशी जोडलं जातं. जुन्या मूर्ती आणि कोरीव कामांसह पुरातत्वीय शोध या प्रदेशातील गणेश पूजेच्या दीर्घ इतिहासाचं प्रतिबिंब आहे. इंडोनेशियातील जावा बेटावर राजा कृतनगराद्वारे अडथळे दूर करणारी देवता म्हणून गणपतीची पूजा केली जात असे. चौदाव्या आणि पंधराव्या शतकात येथे विकसित झालेल्या बौद्ध आणि शैव धर्माची देवता म्हणून गणपतीची पूजा केली जाते. जावामध्ये गणपतीचे आणखी एक रूप आढळते. पूर्व जावा येथील टेंगर सिमोरो नॅशनल पार्कमधील माउंट ब्रोमो येथे ज्वालामुखीच्या टोकावर सातशे वर्ष जुनी गणपतीची मूर्ती विराजमान आहे. ब्रह्मदेवाच्या नावावरून असलेलं माउंट ब्रोमो हे इंडोनेशियातील एकशे वीस सक्रिय ज्वालामुखीपैकी एक आहे. स्थानिकांचा असा विश्वास आहे की ही मूर्ती त्यांचं या ज्वालामुखीपासून संरक्षण करते. यानंतर आणखी एक आग्नेय आशियाई देश म्हणजे जपान. जपानमध्ये गणपतीला कांगीदेन या नावानं ओळखलं जातं, जे जपानी बौद्ध धर्माशी संबंधित आहे. दोन शरीर असलेला हा गणपती चार हातांच्या रूपात रंगवला जातो. जपानमध्ये कांगीतेन जपानी बौद्ध धर्माशी संबंधित आहे. व्यापारी, अभिनेते व गिशा यांच्याद्वारे त्यांचा विशेष आदर केला जातो. जपानमध्ये गणपतीचे अद्वितीय असे जुळे स्वरूप पाहायला मिळतं, ज्यामध्ये नर आणि मादी आकृत्यांचा समावेश आहे. हे चित्रण एम्ब्रेसिंग कांगीतेन म्हणून लोकप्रिय आहे. जपानमध्ये गणपतीची इतर रूपेही आहेत. त्यातील एका रूपात चतुर्भुज गणेशाच्या हातामध्ये मुळा आणि गोड पदार्थ दाखवलेत. नेपाळमध्येही गणेश चतुर्थीचा सण भारताप्रमाणे साजरा केला जातो. हिंदू धर्माचे लोक मोठ्या श्रद्धेनं आणि उत्साहानं हा उत्सव साजरा करतात. नेपाळमध्ये गणपती मंदिराची स्थापना केली ती सम्राट अशोकाच्या मुलीनं. नेपाळमध्ये गणेश चतुर्थीला स्थानिक पातळीवर विनायक चतुर्थी म्हणूनही ओळखलं जातं. काठमांडूतील मारू गणेश, कमळाडी गणेश, अशोक विनायक आणि सूर्यविनायक यांसारख्या मंदिरांमध्ये गणेश चतुर्थी साजरी केली जाते. इथली कुटुंब घरी पूजा करतात, उत्सवाचं जेवण करतात आणि मंदिरातील समारंभांमध्ये सहभागी होतात. नेपाळमध्ये हिंदू धर्म मोठ्या प्रमाणात पाळला जात असल्यानं येथील परंपरा भारतात पाहिल्या जाणाऱ्या परंपरांसारख्याच आहेत. हा उत्सव ज्ञान, समृद्धी आणि सुख यासाठी महत्त्वाचा मानला जातो. नेपाळमधील लोक गणपतीला श्रद्धेचं आणि संकटमोचनाचं प्रतीक मानतात. अडचणींपासून दूर राहण्यासाठी तिथं गणपतीला पूजलं जातं. यानंतरचा शेवटचा देश आहे मलेशिया. मलेशियामध्ये हिंदू समुदाय गणेश चतुर्थी मोठ्या उत्साहात साजरी करतात. क्वालालंपूरमधील श्री सिटी विनायगर सारख्या मंदिरांमध्ये सामुदायिक प्रार्थना, सांस्कृतिक कार्यक्रम आणि उत्सवांचं जेवण असलेलं असे अनेक दिवसांचे कार्यक्रम आयोजित केले जातात. इथे गणेशाची विशेषतः नवीन सुरुवातीची देवता म्हणून पूजा केली जाते. मलेशियात महाराष्ट्र मंडळाच्या वतीनंही गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या उत्सवात गणपतीची मिरवणूक, आरती, सांस्कृतिक कार्यक्रम आणि गणपतीच्या विसर्जनाचा समावेश असतो. महाराष्ट्राप्रमाणेच ढोल ताशा आणि लेझिमच्या तालावर गणरायाचं आगमन होतं आणि क्वालालंपूरमध्ये जणू काही महाराष्ट्रच अवतरल्याचं चित्र दिसून येतं.
गणेश चतुर्थी हा समाजातील सगळ्या घटकांना सामावून घेणारा सण आहे आणि संपूर्ण भारतात हा सण साजरा केला जातो. परंतु गणेश चतुर्थीचा उत्सव हा केवळ भारतापुरता मर्यादित नाही. गणेश चतुर्थी हा समाजातील सगळ्या घटकांना सामावून घेणारा सण आहे आणि संपूर्ण भारतात हा सण साजरा केला जातो. परंतु गणेश चतुर्थीचा उत्सव केवळ भारतापुरता मर्यादित नाही, तर तो भारताच्या भौगोलिक सीमा ओलांडून नेपाळ, जपान, थायलंड, कंबोडिया आणि इतर देशांमध्ये अनेक ईशान्य आशियाई देशांमध्ये पोहोचलाय. दक्षिण आशिया, पूर्व आशिया या भागांमध्ये गणपती जाण्याचं कारण म्हणजे भारतात दुसऱ्या देशांशी असलेला व्यापार. या व्यापाऱ्यांमुळेच गणेशोत्सव जगभर पोहोचला, तेही मोठ्या थाटामाटात. श्रद्धेच्या भावनेनं लोक गणपतीची मूर्ती आपल्यासोबत बाळगायचे आणि यामुळेच इतर लोकांमध्ये सुद्धा गणपती बाप्पाविषयी कुतूहल आणि श्रद्धा तयार झाली. त्यामुळे आता जरी गणेश चतुर्थी साजरी करण्यासाठी प्रत्येक देशाचे स्वतःचे अद्वितीय सांस्कृतिक महत्त्व असलं, परंतु त्यामागील भावना मात्र एकच आहे. तर तुम्हाला ही सगळी माहिती कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Maha M T बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.